मैत्रिणींनो, पूर्ण रेसिपी बघा, कारण खुसखुशीत कडाकण्यांची रेसिपी आहे ही. न स्किप करता हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर सर्वांना माझा नमस्कार. तर मी कविता, नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. तर आज आहे नववी माळ. तर मी आज एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे आणि आज म्हणजे आजचा दिवस सर्वांना आरोग्यदायी आणि आरोग्यदायी आणि सुखमय जावो हीच मी बाप्पाचरणी आणि देवीचरणी प्रार्थना करेल. तर आज नवीन रेसिपी दाखवते तुम्हाला. म्हणजे आता ती सगळ्यांनाच माहिती आहे, कडाकण्या हे आपल्या देवीला करावंच लागतं. कोणी करतं सातव्या माळीला, कोणी करतं पाचव्या माळीला, तर मी नवव्या माळीला करते. तर आता गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. कोणी मैद्याच्या करतं तर मी गव्हाच्या पिठाच्या करणार आहे. आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि आता दोन तीन तीन चार ठिकाणी द्यायचं आहे म्हणून थोडंसं जास्तच घेतलं. आता हळद थोडीशी जास्तच टाकायची बरं का याला, कारण कलर पण येतो. आणि हळद टाकले आता याच्यामध्ये मी थोडंसं मध टाकू राहिले. मध म्हणजे पंचामृत टाकायचं आपल्याला याच्यामध्ये असं. हे थोडंसं मध, त्याच्यानंतर टाकायचं थोडंसं दही, थोडंसं दही आणि थोडंसं साजूक तूप टाकायचं आणि टाकायची सा थोडीशी नॉर्मल टाकायची साखर, एक चमच्याभर साखर आणि चवीपुरतं थोडंसं मीठ. तर हे बघा, तूप, दूध, मध, साखर, दही असं पाच पंचामृत झालं आहे. आणि हे बघा, दूध टाकायचं मस्त, दुधाची साय पण पडली त्याच्यात. आता हे असं पंचामृत झालं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये बघायचं पिठात थोडं थोडं नंतर पाणी टाकायचं. आधी हे दूध टाकलं आहे मी, हे सगळं असं पिठाला चोळून घ्यायचं मस्त. आता हे सगळं चोळून झालं याला सगळं. आता थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊ आपण. आणि पातळ नाही करायचं जास्त, हे पीठ घट्टच करायचं कडाकण्यांचं. तर हे बघा मळले मी आणि जास्त म्हणजे पातळ नाही मळलं, घट्ट सरच आहे. आणि थोडंसं तूप घेतलं आहे आता, थोडंसं तुपाचा हात लावून आपण जरा चांगलं एकदम त्याचा मसाज करू पिठाचा, थोडं चांगलं मळून घ्यायचं म्हणजे कडाकण्या पण छान येत्या. तर हे बघा, आता हे मी दहा पंधरा मिनटं झाकून ठेवते. हे बघा झाले दहा मिनटं. आता चांगलं मळून घेते मी, लाट्या करते याच्या.
आता मी लाट्या करून घेते आणि खूप छोट्या नाही करत मी कडाकण्या, थोड्याशा मोठ्याच करते. तर हे बघा, याला काही तेल वगैरे तूप लावायची गरज नसती, अशाच लाटायच्या राहते त्या, चिटकत नाही काहीच नाही. देवी आईसाठी कडाकण्या, नैवेद्याचा मान हा. आणि या पातळ केल्या जात्या ना, त्याच्यामुळं कडक होते त्या मस्त. अकरा झाल्या लाटून. आता पूर्ण लाट्या करून घेतले मी सर्व. आता लाटून घेते सगळे. कढई ठेवली आता गरम व्हायला. आता आपण तळून घेऊ कडाकण्या. चला आता तळून घेऊ आपण कडाकण्या. तर आता कडाकणे तळून घ्यायचे आपल्याला मस्त. कडाकण्या. आणि अशी पलटी पडली ना तर एवढं काय घाबरायचं नाही, लगेच मोठे मोठे डोळे नाही करायचे राहते. अशी दिदी माझ्यावर मोठे मोठे डोळे करू राहिली बरं का, मी व्हिडिओ सांगते आता. हिचं कडकणे थोडी तेव्हा तिरकी पडली तर मला म्हणते अशी काय टाकली. हे बघा मस्त अशा कडाकण्या तळायच्या अशा मस्त. असं मस्त तेल निथरून घ्यायचं असं छानपैकी. आणि आता पेपरवर आपण काढून घेऊ. बघा किती छान मस्त कलर आला आहे. तर हे बघा दीदीनं दीदीला कडाकण्या तळायला लावले आहे, म्हणजे तीच बोलली मी तळते म्हणून देवी आईसाठी. दीदी तळते बरं का कडाकण्या. तिला पण आलं पाहिजे, आपली आई करायची, आपल्याला पुढं आलं पाहिजे. मस्त अशा कडाकण्या तळते दीदी.
तर हे बघा, दीदी मस्त कडाकण्या तळू राहिली. तर मायलेकींनी ना मी मस्त कडाकण्या केल्या आहे. मी मस्त सगळं करून दिलं तिला, तिनं पण तळले आहे आता देवीसाठी, आहे की नाही. मस्त झालं आहे कडाकण्या. तर हे बघा, झाल्या आपल्या कडाकण्या तळू आणि किती छान आल्या, मस्त आल्या आहे. आणि एकदम अशा ठिसूर आल्या आहे, खूप ठिसूर आले, ठिसूर एकदम. एक कडकणी अशी तोडून दाखवते ना त्यांना. हे बघा, एवढ्या ठिसूर, खूप ठिसूर आले, मस्त, खूप छान आले. झाले आता तळून. तर कडाकण्यांची रेसिपी पूर्ण बघा, आवडली तर शेअर करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कशा झाल्या सांगा. आणि नक्की देवी माईला करा तुम्ही पण अशा कडाकण्या.
टाकल्यानंतर ते हे होतं.
बघा किती छान फुगली कडकणी. पंचामृत टाकून करायच्या बरं का, म्हणजे तेव्हा म्हणजे टेस्टी पण खूप होत्या आणि एकदम खुसखुशीत होत्या. तर झालं झालंय आपल्या खुसखुशीत कडाकण्या. तर या कडाकण्या खूप खुसखुशीत खुसखुशीत झाल्या आहे. आणि तुम्ही पण अशाच का करा माझ्यासारखे, माझ्या पद्धतीनंच पूर्ण पीठ भिजवायपासून करा आणि पंचामृत टाका. तर हे बघा, आपल्याला देवी आईसाठी कडाकण्या करायच्या होत्या तर केल्या आहे मी आणि त्या खूप खुसखुशीत झाल्या आहे. तर तुम्ही पण माझ्या पद्धतीनं करून बघा. आणि आता एवढ्या तर काही देवी आईला लागणार नाही, तर ह्या चहासोबत पण खूप छान लागते बरं का. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि करा आणि खा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय, भेटू परत नवीन रेसिपीमध्ये.